गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी राजारामपुरी पोलीस ठाण्यामार्फत परिसरातील मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. खरे मंगल कार्यालय इथं ही बैठक पार पडली. या बैठकीत प्रशासनानं दिलेल्या नियम आणि अटींची माहिती देण्यात आली आहे. तसंच डीजे आणि लेझर लाईट याबद्दलची विशेष माहिती सांगण्यात आली आहे. खरे मंगल कार्यालय इथं राजारामपुरी पोलीस ठाण्यातर्फे परिसरातील मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणुकीमध्ये डॉल्बी डीजेचा वापर करण्यात येऊ नये, गणेश उत्सव मंडळांनी डॉल्बी मुक्त आणि पारंपरिक वाद्याचा वापर करावा, गणेश मूर्ती लहान आणि आकर्षक असावी, गणेश मूर्तीजवळ 24 तास स्वयंसेवक हजर ठेवावेत, सोशल मीडियावर कोणतेही आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करू नयेत, आक्षेपार्ह संदेश, व्हिडिओ, फोटो व्हायरल झालेला आढळून आल्यास तत्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, परस्पर निर्णय घेऊन कायदा हातात घेऊ नये, आपल्या परिसरामध्ये अंमली पदार्थ बाळगणारे आणि विक्री करणारे असतील तर त्यांची माहिती तत्काळ पोलीस ठाण्याला कळवावी, मिरवणूक वेळेत काढून वेळेत समाप्त करावी, ध्वनी प्रदूषण कायद्याचं पालन करावं आदी सूचना दिल्या. गणेश मंडळांनी आपल्या गणेश मंडपामध्ये CCTV बसवण्यात यावेत, तसंच गणेशोत्सव काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना सूचना तसंच मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीला 150 ते 200 गणेश मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.